युतीचे उमेदवार Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Rashtrawadi Congress, Janswarajya आणि ह्या युतीमध्ये असणाऱ्या इतर घटक पक्षांचे अधिकृत उमेदवार संजय दादा मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज हळदीमध्ये जाहीर सभा होते. त्यानिमित्तानं आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित असणारे आमचे नेते, ह्या जिल्ह्याचे नेते आणि ज्याने संसदेत खऱ्या अर्थानं आपलं काम दाखवून दिलं ते धनंजय महाडिक साहेब, आत्ताच उपस्थित असलेले ह्या विभागाचे माजी आमदार आणि ज्याने आपल्या कामातून जनतेला काम करणारा कसा आमदार असावा हे दाखवून दिलं ते चंद्रदीप नरके साहेब, आता ज्याने आपले मनोगत व्यक्त करून गेले ते केडीसी बँकेचे संचालक, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष बाबासाहेब पाटील आसोलेकर साहेब, मधुकर जांभळे साहेब, आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते भोगावती सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक माजी चेअरमन धैर्यशील पाटील साहेब, त्याचबरोबर आरपीआयचे बाळासाहेब वाशीकर, भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष दत्तात्रय मेडशिंगे, अजित पाटील, शिवाजीराव पाटील, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष दादासो देसाई, ह्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सरपंच आमच्या प्रज्ञा कृष्णात साहेब, सगळेच व्यासपीठावरील सन्मान्य व्यासपीठ. मला आधीच साहेबांनी सांगितले जरासं लगेच आवरायचं आहे. साहेब, ही कोल्हापूर लोकसभेची निवडणूक बघितली तर ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय मुद्दे बाजूला आहेत आणि मुद्दे निघतात ते स्थानिकचे निघतात, का निघतात समजत नाही. ह्या देशाचा म्हणजे गावागावात हा खऱ्या अर्थानं विषय आहे. आज एका साईडला ह्या देशाचे विद्यमान आरपीआयचे आत्ताच आलेले आमचे उत्तम दादा यांचाही मी स्वागत करतो. ह्या सगळ्या मंडळींचं व्यासपीठावर आणि आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. हा देश कुणाच्या हातात असावा याच्यासाठीची जी निवडणूक आहे. तुम्ही गेल्या दहा वर्षाचा कारभार आणि गेल्या मागल्या साठ एक वर्षाचा कारभार जर बघितला तर तुम्हाला त्यामधला फरक दिसेल. मुन्ना साहेब आपल्या मार्गदर्शनातून आपल्याला सगळ्या सांगतील केंद्र सरकारनं किती योजना आणल्या. मला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. आज साहेबांनी त्यांनी एक अजून एक मुद्दा काढला की संविधान हा चारसो पार झालं, की भारतीय जनता पक्ष संविधान बदलणार आहे. एक तर नरेंद्रजी मोदी साहेबांनी असेल, अमित शाह साहेबांनी असेल, छाती ठोकपणानं सांगितलं की जर बाबासाहेब सुद्धा जरी पुन्हा जन्माला आले ते सुद्धा ह्या संविधानाला हात लावू शकणार नाही. इतकं संविधान आपलं सक्षम आहे. ज्या बाबासाहेबांनी हे संविधान आपल्या देशाला दिलं त्या बाबासाहेबांना मला विचारायचं आहे काँग्रेसच्या आणि त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सगळ्या मंडळींना, ज्या बाबासाहेबांनी ह्या देशाला संविधान दिलं त्या बाबासाहेबांची तुम्ही इतकी प्रतारणा केली, त्या बाबासाहेबांना तुम्ही भंडाऱ्यातनं असेल, तुम्ही मुंबईतनं असेल, त्यांना दोन दोन वेळा पराभूत केलं. हे काँग्रेसनं केलं. काँग्रेसनं आपला दुसरा उमेदवार उभा केला. ज्या माणसानं संविधान दिलं त्या माणसाला तुम्ही पाडलं आणि तुम्ही आज संविधानावर बोलता. ज्या बाबासाहेबांनी हयात हयात असताना त्या बाबासाहेबांना तुम्ही कधीही भारतरत्न दिला नाही. तुम्ही जर इतिहास बघितला त्यांच्या मरणोत्तर सुद्धा त्यांना भारतरत्न मिळाला नाही. त्या आधीच्या काळामध्ये मग राजीवजी गांधींना मिळाला, इंदिराजींना मिळाला, अनेक लोकांना मिळाला. त्यांचं कर्तृत्व होतं त्यांना मिळाला, पण बाबासाहेबांची उंची खूप मोठी होती. पण बाबासाहेबांना भारतरत्न दिला गेला नाही. बाबासाहेबांना जर खऱ्या अर्थानं भारतरत्न जर कोणी दिला असेल, एकोणीसशे नव्वद साली ह्या देशामध्ये व्ही पी सिंगांचं सरकार होतं आणि त्याला भारतीय जनता पक्षानं बाहेरून पाठिंबा दिला होता. त्या सरकारनं बाबासाहेबांना मरणोत्तर भारतरत्न दिला. मग आता मला जरा सांगा, जर आम्ही संविधान जर बदलायला निघालो असं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही बाबासाहेबांच्यावर इतका प्रतारणा केली. अनेक वर्षे आमचे दलित बांधव असतील, बाबासाहेबांच्यावर प्रेम करणारी माणसं असतील, इंदू मिलची जागा मागत होती. इंदू मिलची जागा कोणी दिली? दोन हजार चौदा नंतर नरेंद्रजी मोदी साहेबांनी दिली साडेसात हेक्टर. बरोबर आहे ना उत्तम दादा? त्याचबरोबर मुंबई ज्या इंग्लंडमधल्या घरामध्ये बाबासाहेब वास्तव्याला होतं त्या बाबासाहेबांचं घर सुद्धा महाराष्ट्र शासनानं देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना ते घेतलं. मग तुम्ही ह्या बाबासाहेबांच्यासाठी काय केलं नाही? आता म्हणता तुम्ही संविधान संविधान, कसलं संविधानचं बोलता हो तुम्ही? तुम्ही तुम्हाला संविधान आणि बाबासाहेबांवर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही असं माझ्यासारख्याचं मत आहे. तुम्ही ते बोलू नये सुद्धा. तुम्ही विकासावरती बोला. नरेंद्र मोदींच्या दहा वर्षाच्या कार्यकालातलं तुम्हाला बोलायचं असेल तर त्यांच्या बोला ना अनेक योजना, जवळजवळ सोळाशे दहा वर्षामध्ये सोळाशे योजना लॉन्च केल्या. त्यामध्ये अनेक योजना येतात. जवळ दोनशे वीस करोड लोकांना दोन वेळची लस दिली.
फुकट दिली. दोन हजार एकोणीस पासून ऐंशी कोटी जनतेला धान्य फ्रीमध्ये देतात, पुढे एकोणतीस पर्यंत आहे. तुम्ही कधी दिलं? तुम्ही एकच सांगितलं गरिबी हटाव. इंदिराजींच्या पासून आम्ही ऐकतोय गरिबी हटाव. कसली गरिबी हटवता तुम्ही? आणि आता सुद्धा राहुलजी म्हणतात गरिबी हटवणार आम्ही. नरेंद्रजी मोदी म्हणतात दोन हजार सत्तेचाळीस ला हा भारत विकसित राष्ट्र झालं पाहिजे. नरेंद्र मोदीजी विकसित भारताचं स्वप्न बघतात आणि गरिबी हटावचा नारा देतात. आणि जर तुम्ही त्या कुठल्या तरी याला बळी पडून जर मतदान करणार असेल तर ही चूक होईल. आणि दुसरं एक, भारतीय जनता पक्षावरती जातीवादीचा शिक्का मारला जातोय. काय हो, अटलजी ह्या देशाचे पंतप्रधान होते, त्यावेळेला ह्या देशातला राष्ट्रपती हा ए पी जे अब्दुल कलाम आमचे, ज्या माणसानं एकोणीसशे वीस पर्यंत भारत महाशक्ती होईल असं स्वप्न बघितलं होतं, त्यांना राष्ट्रपती केलं. मोदीजी आले, रामनाथ कोविंदजींना एक दलित समाजातला माणूस त्या, त्यांना राष्ट्रपती केलं. परतच्या वेळेला दुसऱ्या तिसऱ्या टर्म दुसऱ्या टर्म मध्ये कुणाला राष्ट्रपती केलं तर एक आदिवासी महिला आमच्या मुर्मू आहेत त्यांना केलं. मग कसलं हो जातीवादी? आणि मोदी साहेब स्वतः ओबीसी समाजात नाहीत, त्यामुळं जातीच्या भिंतीत न अडकता तुम्हाला आणि मला ह्या देशाच्या हितासाठी आपल्याला काम करायचं आहे. ह्या देशाचं ह्या देशाला पुढं कोण घेऊन जाईल याच्यासाठीच काम करायचं आहे. साहेब एक पाच मिनिटं बोलू ना. हो, सांगरुळच्या सभा आहे, खूप विषय बोलण्यासारखे आहेत. स्थानिकच्याच मुद्द्यावरती जरा येतो साहेब. आता महाराजांना म्हणतात की गादीचा मान राखला पाहिजे. काय हो, गादीचा मान जर राखायचाच असेल तर चार महिन्यापूर्वी राज्यसभेची निवडणूक झाली, त्यावेळेला आमचे महाराज पंच्याहत्तर वर्षी पार करून गेल्यात, त्यांना राज्यसभेवरती पाठवता आलं असतं का नसतं? तुम्ही महाराष्ट्रातनं जी सीट काँग्रेसने दिली, इम्रान प्रताप गडी नावाचे उत्तर प्रदेशचे कवी, तुम्ही महाराष्ट्रातनं राज्यसभेवरती पाठवतो आणि आमच्या महाराजांना तुम्ही राज्यसभेवरती जर पाठवलं नाही आणि आता तुम्ही महाराजांना लोकसभेसाठी उभा करता, गावागावातनं गली गलीतनं फिरवता, याच्यासारखं दुर्दैव काय नाही. आमचं संजय दादा, संजय दादांच्यावर खूप बोललं जातंय, संजय दादा कुठे भेटलेच नाहीत. अहो काय हो संजय दादा, जवळजवळ मंडलिक साहेब, महाडिक साहेब सुद्धा सांगतील, ह्यांची सहा सात महिने अधिवेशनामध्ये जातात, त्यानंतर ह्यांच्या मीटिंग असतात त्याच्यात जातात, ह्यांनी दोन ते चार महिने मिळतात. कोविडच्या अडीच अडीच महिन्यामध्ये ह्यांना वेळ मिळाला नाही.
अडीच वर्ष त्यानंतरच्या काळात जे काय मिळालं त्यामध्ये साहेब काय झालं, संजय दादाने पैरे फेडायच्या नादात ह्यांना निधी दिला, ह्यांचं कॉन्ट्रॅक्टर यांचा निधी ह्यांच्याकडं, ह्या फाट्याने पाठीच लावली नाही कुठं. आज मला वाटतंय चुये पाटीवरनं ह्या कुरुकलीपर्यंत रस्ता आणि तिकडं मला वाटतंय ह्या हिथं जवळ सात कोटीची साहेब रस्त्याची कामं दिलीत आणि आमच्या भागातल्या प्रत्येक गावात पाच दहा पाच दहा कोटीची कामं दिलीत. आता प्रत्येकाच्या घरात ते पाम्पलेट आले, त्यात बघा किती किती प्रत्येक गावाला निधी दिला आणि सांगता तुम्ही आले नाही. दादाने एक करायला पाहिजे होतं, जाईल तिथं बाबा त्या कंत्राटदाराला सांगितलं असता मी येतो नारळ वाढवतो, ते केलं नाही. त्यामुळे तुम्हाला संजय दादा दिसले नाही, त्यांच्यावरती फाजील विश्वास ठेवला. तुम्ही कुठल्याही भूल थापेला बळी न पडता, वेळेचं खूप बंधन आहे, कारण पुढं आता अजून सांगरुळा सभा आहे. तुम्हाला इतकंच ह्या निमित्तानं सांगेन की संजय दादांचं चिन्ह धनुष्यबाण आहे. आपल्याला तुम्हा आम्हाला जातीपातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन तुम्हा आम्हाला ह्या राष्ट्राला विकसित राष्ट्र करायचं असेल, नरेंद्र मोदींचा हात बळकट करायचा असेल तर संजय दादांना मोदीजींनी नारा दिलाय, आप की बार चारसो पार. त्या चारसो पार मध्ये आमचे संजय दादा असावेत ह्यासाठी म्हणून तुम्हा सगळ्यांनी मनापासूनच हित असणाऱ्या प्रत्येकानं आपल्या बाजूचा शेजारी, भाऊबंद, मित्र असेल, पाहुणा असेल, ह्या प्रत्येकाला सांगा आणि प्रत्येकानं दादांचं तीन नंबरला मतपत्रिकेत धनुष्यबाण चिन्ह आहे, त्याच्यावरती आपण मतदान करावं. इतकंच ह्या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद हंबीर दादा मनोगत व्यक्त केल्याबद्दल. यानंतर.